Mhasawad police स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आदरणीय श्री जितेंद्र पाटील साहेब यांचे आपण त्या ठिकाणी स्वागत करत आहोत. तसेच म्हसावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आदरणीय गुलाबसिंग पावरा यांचेही त्या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत. तसेच आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले श्री लक्ष्मण जगदाळे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष यांचे आपण त्या ठिकाणी स्वागत करत आहेत. तसेच श्री RB. Nikam sir, जिल्हाध्यक्ष यांचे आपण त्या ठिकाणी स्वागत करत आहेत. तसेच श्री विजय एस. चव्हाण, जिल्हा सचिव या ठिकाणी आले, त्याबद्दल आपणही त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करत आहोत. श्री सचिन एस. चौधरी, जिल्हा कार्याध्यक्ष या कर्तव्यदक्ष फाउंडेशनचे, आपल्या म्हसावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक आदरणीय श्री गणेश एस. वारुडे साहेब यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं. आपल्या संकुलाचे आणि शैक्षणिक संकुलाचे पर्यवेक्षिका आदरणीय संगीता जयस्वाल मॅडम यांना विनंती करतो की आपण म्हसावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक आदरणीय गणेश वारुडे साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन व शाल देऊन त्यांचा सत्कार करावा अशी आपणास नम्र विनंती करतो. धन्यवाद साहेब. म्हसावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आदरणीय जितेंद्र पाटील सर यांचे पुष्पगुच्छ देऊन आपल्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका पुष्पा पटेल मॅडम यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा.
Line in.
Hello. ठीक आहे, ठीक आहे. तसेच म्हसावद तसेच या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पाहुण्यांचे आपण त्या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो. मित्र हो, महाराष्ट्र पोलीस यांच्या वर्धापन दिनानिमित्ताने आपल्या विविध शाळेत म्हसावद पोलीस स्टेशनतर्फे अनेक प्रकारच्या स्पर्धा. तुम्हाला जी गोष्ट माहिती नसेल, महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत, महाराष्ट्रात किती तालुके आहेत, या ठिकाणी जर त्या ठिकाणी त्यांचा जर वापर केला, आपल्या त्या गोष्टीच्या अभ्यासात वापर केला, तर त्याच्यासाठी एवढं सोन्यासारखं एवढं ध्येय आपण त्या ठिकाणी गाठू शकतो. मित्रो, मागेच आता वाल्मिकी महाविद्यालयात त्या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन झालं. त्या ठिकाणी आपले गट शिक्षण
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेले माझे बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासमोर स्त्री शिक्षण याविषयी काही दोन चार ओळी सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एक सभ्य आणि सुशिक्षित समाजाचे निर्माण त्या देशातील शिक्षित नागरिकांमुळे होते. असे मानले जाते की एका पुरुषाला शिक्षित केल्याने एकच व्यक्ती शिक्षित होतो आणि एका स्त्रीला शिक्षित केल्याने संपूर्ण कुटुंब शिक्षित होतो. स्त्री शिक्षण कार्यरत आहे, परंतु आजही जर आपण भारताची तुलना इतर विकसित देशांशी केली तर आपल्या भारताची संख्या बाकीच्या देशांपेक्षा कमी वाटते. स्त्री शिक्षण आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. शिक्षणाने बुद्धीचा विकास होतो आणि सोबतीच ज्ञान देखील वाढते. खरे पाहता शिक्षण हेच मूर्खाला विद्वान बनवते. मागील काही शतकात देशाची जी काही मुलींची स्थिती सुधारली आहे ती फक्त आणि फक्त शिक्षणामुळे. भारताला विकसनशील देश बनवण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. मागील काही वर्षांआधी महिलांच्या तुलनेत पुरुषांच्या शिक्षण पोहोचले आहे. तरीही देशातील काही शिक्षण ठिकाण असेही आहेत जेथे स्त्रियांना शिकवणे व्यर्थ मानले जाते, ज्यांना फक्त चूल
याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांत शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आजच्या काळात सर्वजण मोबाईल पाहतात. सर्वांकडे मोबाईल आहे. तुम्हाला माहीत आहे का या मोबाईलचे दुष्परिणाम? जसं की मोबाईल फुटतो, ब्लास्ट होतो, त्याच्यामधले गेम खेळून त्यांचे पैसे जातात. मोबाईलमुळे खूप लोकांचे अपघात होतात. काही लोक ते गेम खेळून त्यांचे पैसे वाया घालतात आणि त्यांच्यावर खूपच कर्ज होतो, म्हणून ते आत्महत्या करून घेतात व त्यांना ती गेमची लत लागते. मोबाईलच्या अतिवापरामुळे लोकांना चष्मा लागतो व त्यांना डोकेदुखीचे त्रास होतात. रात्री झोपताना मोबाईल डोक्याजवळ ठेवल्याने त्याचे दुष्परिणाम होतात. मोबाईल लत लागल्यामुळे आपल्याला लुकोफोबिया हा आजार होतो. धन्यवाद.
बघा, हिने एकदम बरोबर सांगितलं. लक्षात आलं का तुम्हाला? गाडी चालवताना, फोर व्हीलर चालवताना, टू व्हीलर चालवताना आपल्याला जर कधी कॉल आला, आपण काय करतो? असं करतो मोबाईल. आणि समोर जर एखादी व्यक्ती असेल, आपण लक्ष देतो का? नाही. लक्षात ठेवा मित्र हो, मोबाईलमुळे कितीतरी लोकांचे बळी गेलेले आहेत, कितीतरी लोकांचे. आपल्याला नेहमी सांगितलं जातं, जर आपल्याला कॉल आला असेल तर आपण गाडी साईडला करा आणि मग आपण त्या ठिकाणी मोबाईलवर बोललं पाहिजे. पण आपला जो वेळ असतो का, गाडी चालवता चालवता सुद्धा आपण काय करतो? मोबाईलवर बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि मोबाईल काय करतो आपण? कानाजवळ ठेवतो. त्या ठिकाणी काय होत असतं, आपली मानही त्या ठिकाणी एका बाजूला नेहमी त्या ठिकाणी झुकलेली असते आणि मानेचे सुद्धा त्या ठिकाणी अनेक प्रकारचे आजार त्या ठिकाणी होत असतात. असे अनेक दुष्परिणाम त्या ठिकाणी होत असतात. पुढची विद्यार्थिनी इयत्ता 9वी ब, मयुरी पाटील.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला स्त्री शिक्षणाबद्दल सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महिला साक्षरतेच्या अभावामुळे देश कमावणूक होतो. म्हणूनच स्त्रियांना त्यांच्या शिक्षणाचा अधिकार मिळणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांना कोणत्याही प्रकारे पुरुषांपेक्षा कमी समजू नये. आजच्या काळात भारत स्त्री साक्षरतेच्या बाबतीत सातत्याने प्रगती करत आहे. म्हणून भारताच्या इतिहासातही शूर महिलांचा उल्लेख आढळतो. माझ्या दृष्टिकोनातून शिक्षण हे एक शस्त्र आहे. या समाजातील अजूनही मागास असलेली विचारसरणी, अंधश्रद्धा, जातीव्यवस्था, अनिष्ट रूढी परंपरा याविरुद्ध या शस्त्राद्वारे आपण. सावित्रीबाईंच्या अथक प्रयत्नानंतर आजसुद्धा समाजातल्या काही घटकांच्या सडक्या मानसिकतेमुळे मुलींना पंख असूनही भरारी घेता येत नाही, क्षमता असूनही ती दाखवण्याची संधी मिळत नाही. समाजातील विकृत घटकांमुळे मुलींवर बंधने लादली जातात. ग्रामीण भागातल्या अशा बऱ्याच मुली आहेत ज्या शिक्षणासाठी आजही घरच्यांशी लढत आहेत, तर काही जणी घरच्यांच्या मागास विचारसरणीला बळी पडून आपल्या स्वप्नांवर पाणी सोडतात. स्त्री शिक्षण ही काळाची गरज आहे. शिक्षणाअभावी मी आज कुठे असते याचा विचार करून अंगावर अक्षरशः शहारे येतात. धन्यवाद.
इयत्ता 11वी ब सायन्सची विद्यार्थिनी.
व्यासपीठावरील मान्यवर, गुरुजन वर्ग, सळसळत्या रक्ताच्या, सक्रिय मेंदूच्या, शाबूक डोक्याच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी सोनाली गिरासे, इयत्ता 11वीची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे.
मुळातच सावित्रीबाईंची यशोगाथा सांगायचं म्हणलं की सावित्रीबाईंना प्रथम समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंना समजून घ्यायचं तर कसं समजून घ्यायचं, हा जेव्हा मी विचार करायला लागले त्यावेळेस माझ्या मनात विचार येतो की सावित्रीबाईंचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला वाचायला तर खूप सोपं आहे हो, परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, सावित्रीबाईंनी हे सर्व ज्या परिस्थितीमध्ये केलं, त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्री म्हणजे कोण होती हे आपल्याला कळेल. अहो, ज्या काळात मुली जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं, ज्या काळात मुली 9-10 वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न एका वयोवृद्ध व्यक्तीशी किंवा तिच्यापेक्षा 20 ते 25 वर्षाने मोठ्या असलेल्या व्यक्तीशी लावून दिलं जायचं, असा भयंकर
चे उपनिरीक्षक, निरीक्षक आणि आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका, म्हणजे सध्या त्या चार्जवर आहेत, जयस्वाल मॅडम, आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशनमध्ये सुद्धा त्यांना उत्तर महाराष्ट्र महिला आघाडीच्या उपाध्यक्षपद त्यांना देण्यात येत आहे. म्हणून त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. Thank you madam. हे पहा मित्रांनो, साहेबांजवळ आम्ही 2 दिवसापूर्वी गेलो आणि आपला हा कार्यक्रम शनिवार रविवार असल्यामुळे थोडासा अजून रंगला असता, पण 2 दिवस सुट्टी असल्यामुळे विद्यार्थ्यांचा सहभाग कमी झाला. त्याला काही आता आम्ही करू शकत नाही, कारण 2 दिवसाच्या सुट्ट्या होत्या आणि आयोजकांमार्फत आम्हालाही हे रायझिंग डे 2 दिवस चालू आहे त्या पिरियड. Mhasawad Polish Thane हे सदैव आम्ही जेव्हापासून कर्तव्यदक्ष फाउंडेशनमध्ये आहोत तेव्हापासून Mhasawad पोलीस ठाण्यातून आपल्याला दरवेळेला जे जे अधिकारी तिथं उपलब्ध होतात त्या अधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्याची भावना दाखवली आणि त्यांचं विशेष कौतुक असं आहे की मुलांमध्ये भविष्य पाहणारे हे लोक, त्यांनी सांगितलं की आपण मुलांमध्ये स्पर्धा घेऊया. पहा, समाजामध्ये गुंडवृत्ती वाढू नये आणि आम्ही म्हणतो की भविष्याचा भारत चांगला घडावा यासाठी आम्ही लक्ष देतो आणि तेही समाजामध्ये गुंड प्रवृत्ती वाढू नये, चांगल्या पद्धतीने कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे हा त्यांचा एक स्लोगन आहे. कायद्यात राहा, फायद्यात राहाल, कायद्याचं पालन करायचं. रस्ता सुरक्षा सप्ताहसुद्धा चालू आहे. आपण रस्त्याच्या कोणत्या बाजूने चाललं पाहिजे? कोणत्या बाजूने? आवाज नाही, मी बहिरा आहे थोडासा कानाने. ओके. जर तुमचं वाहनाला लाईट नसेल, इंडिकेटर नसेल तर तुम्ही काय करणार? इंडिकेटर नाही आहे तुमच्या वाहनाला, काय करणार? हात तरी देणार की नाही वाहन, थोडंसं हात देणार ना, असं उत्तरं द्यायची मुलांना. पहा, आपण घाबरतो, डर गया वो मर गया, गब्बर सिंग कह गया.
आपल्याला गब्बर बनायचं नाही आहे, आपल्याला चांगला माणूस बनायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्या म्हसावदमध्ये मिळेल. नंतर जितेंद्र पाटील साहेब यांचा दबदबा असा झाला आहे की पहा, आपल्या इकडे क्राईम खूप कमी आहे आणि त्यांचं मनमिळावू म्हणजे त्यांचा विचार करा, त्यांची मानसिकता, दिवसभर काम करतात परंतु सतत हसत खेळत राहतात, हसतमुख चेहरा, कुठल्याही प्रकारच्या त्यांच्या डोक्यावर पैशातूनच आम्ही तुम्हाला काहीतरी वस्तू देतो. याचा मागे भावार्थ असा आहे की समाजसेवा, आपण समाजाचे देणेकरी लागतो, आपल्या पगारातून काहीतरी 1 रुपया तरी द्यावा. ह्या पद्धतीने आम्ही 100ला 1 रुपया अशा पद्धतीने आमची कमाई असेल त्याच्यातून आम्ही 1-1 रुपयाप्रमाणे असं देत असतो. आणि आम्ही कुठल्या तरी एका शाळेला निवडतो आणि त्या शाळेमध्ये खरंच गरजवंत विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना शालेय पेन असेल, कारण असं पहा, लेखणी आपण जरी म्हणतो मला काय मिळालं, पेन दिला, नाही, पेन दुधारी तलवार आहे, कोणाचे आयुष्य बनवू शकतं, कोणाचे आयुष्य मिटवू शकतं. ह्या पेनमध्ये खूप मोठी ताकद आहे आणि ज्याने पुस्तक वाचलं त्याचं मस्तक बनतं आणि ज्याचं मस्तक बनलं तो देश घडवतो. बाबासाहेबांना बाहेर ठेवलेलं होतं, त्या काळामध्ये शिक्षण नव्हतं, ते बाहेर बसून अभ्यास करायचे, परंतु त्यांनी त्या पुस्तकामध्ये मस्तक चालवलं आणि मस्तकाने त्यांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानावर आज आपण चालतोय. म्हणून म्हणतो शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. विज्ञानाने खूप प्रगती केली, शिक्षणाबद्दल तर झालं बोललं गेलं, आता मुलींनी सांगितलं महिला शिक्षण सगळं काही सर्वांना मान्य आहे, महिला शिकल्या पाहिजे, सगळं काही झालं. फक्त महिलांना मी विनंती करतो की महिलांनी मोबाईलचा वापर फार कमी प्रमाणात करा. आपण स्टेटस ठेवतो, आपण फेसबुकवर दाखवतो, इंस्टाग्रामवर दाखवतो, काही गरज नाही आहे, कोणाला काही दाखवू नका, कारण सायबर गुन्हेगारी इतकी वाढली की तुमच्या फोटोचा दुरुपयोग करू शकतात, काहीही करू शकतात. आता ती कुठली टेक्नॉलॉजी आलेली AI, त्याच्यामध्ये तर काही पण करू शकतात. म्हणून काही गरज नाही, आपले फोटो आपल्यापर्यंत ठेवा आणि विशेष करून मोबाईलचा वापर खूप कमी करा मित्रांनो. मोबाईलने तुमचा पूर्णपणे जीवन बर्बाद केलेलं आहे. मोबाईलमुळे तुमची घड्याळ गेली, मोबाईलमुळे तुमचं कॅलेंडर गेलं, मोबाईलमुळे तुमचा भरपूर अशा वस्तू गेलेल्या आहेत की ज्या तुमच्या घरात पहिल्यांदा होत्या आणि त्या आज नाही आहेत.
विशेष म्हणजे माझा एक मित्र गावाहून आला, त्याला मी नमस्कार करतोय, पाणी देतोय, त्याच्या आधी तो सांगतो, "सर, चार्जर कुठे?" म्हटलं, "काय झालं?" "मोबाईल डिस्चार्ज झालेला आहे." म्हटलं, जसं काय याला सलई लावायची. विचार करा, तो पाणी न घेता तो पहिल्यांदा विचारतो, "चार्जर कोणतं आहे तुमच्याकडे? सी पिन आहे का साधं आहे?" म्हणजे कुठपर्यंत आपली अवस्था गेली. आपण इतक्या दिवसांनी भेटतोय, ते भेटणं गेलं. त्याचा मोबाईल महत्त्वाचा आहे. तो मोबाईलला चार्जिंग करायचं पहिल्यांदा सांगतो, लाईट आहे ना, मोबाईल चार्जर आहे ना, विचार करा.
की आपण या विद्यार्थिनीला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन तिचा गौरव करावा. टाळ्या वाजवा जोरात. धन्यवाद मॅडम. तृतीय बक्षीस निबंध स्पर्धा, जान्हवी प्रल्हाद वसावे हिने व्यासपीठावर यावं. विनंती करतो की आपण त्या विद्यार्थिनीच्या ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन तिचा गौरव करावा. टाळ्या वाजवा सर्वांनी. द्वितीय बक्षीस निबंध स्पर्धा, रिद्धी नरेश पावरा, इयत्ता 5वी ब. निरीक्षक आदरणीय जितेंद्र पाटील सर यांना विनंती करतो की आपण ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन तिचा गौरव करावा. धन्यवाद साहेब. आता निबंध स्पर्धेमध्ये प्रथम आलेले जी विद्यार्थिनी आहे तिचे नाव आहे समीक्षा दीपक ऐरे. म्हसावद पोलीस स्टेशनचे निरीक्षक आदरणीय श्री गणेश एल वारुडे साहेब यांना विनंती करतो की आपण ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन तिचा गौरव करावा.
DJ Asif SK.
Sir, या मुलीचे अक्षरं खूप सुंदर आहेत. टाळ्या वाजवा जोरात. आता आपण चित्रकला स्पर्धेसाठी जाऊया. चित्रकला स्पर्धेसाठी उत्तेजनार्थ बक्षीस आहे आरोही राकेश पावरा, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. श्री RV. Nikam sir यांना विनंती करतो की आपण या विद्यार्थिनीला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन हिचा गुणगौरव करावा.
त्याच्यानंतर तृतीय बक्षीस आहे चित्रकला स्पर्धा, अनशिरा अजरुद्दीन शहा, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. आली का? हिने व्यासपीठावर यावं. आली का? प्रतिनिधीने यावं. लक्ष्मण जगदाळे सर यांना विनंती करतो की आपण त्या विद्यार्थिनीला ट्रॉफी आणि गुण प्रमाणपत्र देऊन तिचा गुणगौरव करावा. पुढं आहे चित्रकला स्पर्धा द्वितीय क्रमांक लावण्य भरत कोळी, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. श्री विजय एस चव्हाण सर, जिल्हा सचिव यांना विनंती करतो की आपण प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन तिचा गुणगौरव करावा.
Video shooting.
मित्र हो, चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आल्यास कोण असेल? कोण असेल बरं? कोण असेल? हा, इलेक्ट्रिकचे संस्थापक आणि जिल्हा कार्याध्यक्ष श्री सचिन एस चौधरी यांना विनंती करतो की आपण ट्रॉफी आणि गुण प्रमाणपत्र देऊन हिचा गुणगौरव करावा. गुणगौरव सत्कारात सामील व्हावा अशी आपणास मी विनंती करतो. टाळ्या वाजा सर्वांनी. आता वक्तृत्व स्पर्धा उत्तेजनार्थ बक्षीस आहे जान्हवी साठे. उत्तेजनार्थ जान्हवी साठे हिने व्यासपीठावर यावं, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र तिने घ्यावं. निलेश पाटील, जिल्हा तालुका अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन तिचा गुणगौरव करावा. आता तृतीय बक्षीस संतोष चव्हाण सर, तालुका उपाध्यक्ष यांना विनंती करतो की आपण ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन या विद्यार्थिनीचा गुणगौरव करावा. आता द्वितीय क्रमांक सोनाली गिरासे हिने व्यासपीठावर यावं. आपल्या म्हसावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आदरणीय जितेंद्र पाटील सर यांना विनंती करतो की आपण ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन या विद्यार्थिनीचा गुणगौरव करावा. मयुरी पाटील. हा, सोनाली, सोनाली. सोनाली गिरासे.
आता आपल्याला प्रथम जी आलेली विद्यार्थिनी हर्षाली गवळे ही प्रथम आलेली विद्यार्थिनीने व्यासपीठावर यावं. आपल्या Mhasawad पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक आदरणीय श्री गणेश एस वारुडे साहेब यांना विनंती करतो की आपण त्या विद्यार्थिनीला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन या विद्यार्थिनीचा गुणगौरव करावा. सर, आपण कृपया स्थानपन्न व्हावं. सर, स्थानपन्न व्हा. मित्र हो, या विद्यार्थिनीने जो विषय होता, आपला विषय जो होता, विषय मित्र विषयाला अनुसरून या विद्यार्थिनीने जो विषय मांडला तो होता म्हणजे मोबाईल. मोबाईल नावाचा राक्षस हा मनुष्याला गळायला निघलेला आहे. मी नेहमी सांगतो, प्लास्टिक नावाचा राक्षस पृथ्वी गिळायला निघलेला आहे आणि मोबाईल नावाचा राक्षस मनुष्य गिळायला निघालेला आहे. तर त्याच्यावर या विद्यार्थिनीच्या विषयावर तिने वक्तृत्व स्पर्धा आपली मांडली आणि विचार मांडले. आपल्या
आज आणि काल पोलीस वर्धापन दिनानिमित्त आपण ज्या तुमच्या शाळेमध्ये स्पर्धा घेतलेल्या आहेत, तर त्या स्पर्धेचे मी आत्ता पेपर वगैरे पाहिले जस्ट, तर त्याच्यामध्ये अतिशय चांगले असे विषय मांडलेले आहेत, लिहिलेले आहेत आणि चित्र पण छोट्या मुलांनी खूप छान काढले चित्र पण. तर त्याचे विषय जे आहेत, आपण जे विषय मोबाईलचे दुष्परिणाम आणि स्त्री शिक्षण याविषयी तुम्ही इतकं छान लिहिलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मोबाईलचे काय दुष्परिणाम आहेत आणि काय नाही हे चांगल्या प्रकारे माहीत आहे. त्यामुळं मोबाईल तुम्ही वापरायचा का नाही आणि कशासाठी वापरायचा हे तुम्ही तुमचंच ठरवायचं आहे. काय याच्यामध्ये ज्याचा हात मोडन तो कुणाच्या गळ्यात पडन? आमच्या पडन का? कोणाच्या पडन? तो तुमच्याच गळ्यात पडन. त्याच्यामुळं काय करायचं, मोबाईल चांगल्या गोष्टीसाठी वापरा. तुम्ही कंटिन्यू जर तुम्ही मोबाईल वापरला तर त्याचे दुष्परिणाम सर्व तुम्हाला माहीत आहे. कारण पेपरमध्ये आपल्याला जे माहीत नाही अशा गोष्टी तुम्ही त्या निबंधामध्ये उल्लेख केलेले आहेत, केलेले आहेत ना. ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांनी बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये तो विषय विस्तृतपणे मांडलेला आहे. तर आता काय आहे, वेळ तुमची प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, घरी कधी जायचं, घरी गेल्यानंतर मोबाईल कधी घेईन परत हातात मी, आईने किती वेळ जरी हाक मारली तुम्हाला जेवायला चला तरी तुम्ही मोबाईल सोडून जातात का लवकर? पहिल्या हाकेमध्ये जातात का कधी?
पहिल्या वेळेस आईने बोलवलं जेवायला चला, तुम्ही येता का लगेच? कारण काय असतो, हातात मोबाईल असतो आहे ना. बऱ्यापैकी 90% मुलांकडे तर मोबाईल असणार आहे, इथं नाही तर घरी असेल. पण आता जवळपास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे प्रत्येकानेच ठरवायचं आहे मोबाईल वापरायचा का नाही ते. आपण एक दिवस मी स्वतः परत तुम्हाला याच्या संदर्भात इतर ज्या ज्या गोष्टी आहेत पोलीसच्या संदर्भात, क्राईमच्या संदर्भात, सायबर क्राईम काय असते आणि कशामुळे होतोय तो, या संदर्भात मी परत एकदा तुमच्या शाळेमध्ये एक 3-4 दिवसात किंवा ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस आपण ठेवू. ते पण सकाळी ठेवू आपण. सकाळी सगळे फ्रेश मूडमध्ये असताना. आता सगळे बोर झाले आहेत, कुणी आळस देत आहे, कुणी इकडं तिकडं पाहतंय, कुणी त्या दगडांशी खेळतंय. हा, आता तुमच्या अवस्थेत आम्ही होतो त्यावेळेस आमचे असेच हाल व्हायचे. आम्ही म्हणायचं काय बोर कार्यक्रम चाललाय, अजून कमून सोडीना आम्हाला. हा, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? त्यामुळं तुम्हाला जास्त काय आम्ही बोर करत नाही आता. हा, ज्या दिवशी आता 3-4 दिवसांनी आपण पोलीस स्टेशनमध्ये काय काय कामकाज चालतं, सगळे शस्त्र कोणते कोणते आहेत, पिस्टल काय असते, रिव्हॉल्वर काय असते, परत कार्बाईन गन असते ती कशी असते, परत SLR काय असते, हे सगळे वेपन दाखवणार आहोत. त्याच्यात तुमच्यातले ज्यांना मला वाटते सर्वच विद्यार्थ्यांना घेऊन या मॅडम तुम्ही सर्व 2 सत्रामध्ये ठेवू, वाटलं तर सकाळी एक आणि दुपारनंतर एक, म्हणजे त्या अनुषंगाने तुम्हाला पोलीस स्टेशनविषयी बऱ्यापैकी माहिती मिळेल. आणि एवढे बोलून मी माझे काय करतो, 2 शब्द संपवतो. हेच ऐकण्यासाठी तुम्ही पाहत होते. हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
सरांनी मोजक्या शब्दात आपलं मत व्यक्त केलं. आणि एक आनंदाची गोष्ट, आपण पोलीस स्टेशनमध्ये अजून.